शेती प्रकल्पग्रस्त कामगार, प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजुराचा तथा कार्यरत कामगारांचा न्यायिक हक्कासाठी कामगारांना कामगार परत घ्या नाहीतर जमिनी परत करा या मागणीसाठी उसगावजवळील गुप्ता एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड तथा हस्तांतरित company Vidarbha mineral ॲडो and energy private limited विरोधात कामगारांनी विजय क्रांती जी पी एल पॉवर स्थायी कामगार संघटना व राष्ट्रीय मजदूर काँग्रेस इंटक महाराष्ट्राच्या नेतृत्वात काम बंद तथा धरणे आंदोलन केले.
गुप्ता कंपनी दोन हजार एकवीसमध्ये हस्तांतरित हस्तांतरित केली. त्यानंतर आम्ही त्यांना वारंवार विनंती करून, आयुक्ताकडे कंप्लेंट करून सर्व काही झालं आहे, परंतु यांनी अजिबात आम्हाला न्याय दिला नाही. त्याच्यामुळे आता आम्हाला ह्या आंदोलनाला <clears throat> आंदोलन करावं लागलं आहे. याचा याचा सर्वस्व जबाबदारी ही कंपनी प्रशासन आहे आणि त्यामुळे आम्ही आता सर्वांनी निर्णय घेतला, जोपर्यंत आमचा निर्णय लागणार नाही तोपर्यंत हे हे आंदोलन चालू राहील. यासाठी सर्वस्व जबाबदार कंपनी आहे आणि या जोपर्यंत आमचा रिझल्ट लागणार नाही, कंपनी प्रशासन आम्हाला पूर्ववत कामावर घेणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील.
इथं आम्ही सर्व कामगार जमा झालेलो आहोत. Vidarbha mineral power energy limited या कंपनीच्या गेटसमोर आज आंदोलनाची परिस्थिती निर्माण होण्यामागचं कारण मागील दोन हजार दोन दोन तीनपासून आम्हा सर्व कास्तकारांच्या जमिनी गुप्ता पॉवर एनर्जी लिमिटेडला विकलेल्या होत्या आणि त्या या बेसिसवर विकलेल्या होत्या की ज्याची जमीन जितकी त्या पद्धतीने त्याला कंपनीने ॲग्रीमेंट करून दिलेले होते कायमस्वरूपी नोकरीचे. परंतु कंपनी अकरा महिने चालली, अकरा महिने चालली, अकरा महिन्यानंतर कंपनी बंद झाली, प्रोडक्शन बंद झालं आणि त्याची कुठलीच पूर्वसूचना कामगारांना देण्यात आलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये कंपनी बंद असताना सुद्धा आमच्या कामगारांनी तीन वर्ष सतत काम केलं, त्याचा कुठलाच मोबदला कंपनीने दिला नाही. त्याच्यानंतर दोन हजार सतरामध्ये कंपनी दिवाळखोरीत निघाली. दिवाळखोरीत निघाल्यानंतर कंपनीने कंपनीवर एन सी एल टी मार्फत बँकर्स आणि लिक्विडेटर यांनी दावा टाकला आणि त्या दाव्यामध्ये कंपनी परस्पर विदर्भ मिनरल पॉवर याला हँडओव्हर झाली. या प्रत्येक घटनेमध्ये कुठलाच याच्यामध्ये कामगाराचा सहभाग नाही, कामगाराला कुठली सूचना दिली नाही आणि कामगाराला कुठलीच पूर्वसूचना न देता कामगारांना परस्पर कामावरून बाहेर काढण्यात आलं.
त्याच्यानंतर परिस्थिती अशी निर्माण झाली की वारंवार आम्ही आमचे जेवढे काही एकशे तीन कामगार चार गावचे, वडा, पांढरकवडा, उसेगाव, शेनगाव, घुग्घुस या चार पाचही गावचे जे एकशे तीन कामगार आहेत हे कायमस्वरूपी जे रुजू झालेले होते, आज यांची परिस्थिती अशी आहे, उपासमारी आहे, बेरोजगारी आहे, त्याच्यानंतर यांना हाताशी काम नाही, शेती कवडीमोल भावानी कंपनीला विकल्या गेली. कारण कं कंडिशन अशी होती की कंपनीने असं ठरवलं होतं की जर तुम्ही आम्हाला आमच्या किमतीमध्ये जर जमिनी द्याल तर आम्ही तुम्हाला प्रत्येकी घरच्या एक दोन सदस्याला कायमस्वरूपी नोकरी देऊ. परंतु ही परिस्थिती अकरा महिन्यापर्यंतच राहिली, म्हणजे याचा उपभोग आमच्या कामगारांनी अकरा महिनेच घेतला. त्याच्यानंतर परिस्थिती अशी निर्माण झाली की यांनी आपल्या पद्धतीने, कंपनीने आपल्या पद्धतीने षडयंत्र रचून कामगाराला बेरोजगार करून टाकलं. आज परिस्थिती अशी आहे की काही लोकांचे वय होऊन राहिलं आहे, आज त्यांना कामाची गरज आहे, रोजगाराची गरज आहे, मासिक आवकची गरज आहे, परंतु कंपनी या सर्व गोष्टीला टाळून राहिली. आज आम्ही मागील दोन वर्षापासून सतत कलेक्टरकडे, कंपनीकडे, आयुक्ताकडे निवेदन देऊन परेशान झालेलो आहोत, त्रस्त झालेलो आहोत, तरी पण आम्हाला न्याय मिळालेला नाही. आज ही परिस्थिती, आज जी आंदोलनाची परिस्थिती निर्माण झाली त्याचं कारण म्हणजे कंपनीने आजपर्यंत आमच्यासोबत जे षडयंत्र केलं ते आहे. माझ्याकडून आज मी जाहीरपणे सांगतो की जोपर्यंत आमच्या कामगारांना कायमस्वरूपी नोकरी मिळणार नाही किंवा कंपनी आश्वासित करणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असं सतत चालू राहील.
दोन हजार नऊ यावर्षी गुप्ता एनर्जी या कंपनीने आमच्या जमिनी कवडीमोल भावाने हस्तांतरित केल्या आणि त्या मोबदल्यात आम्हाला पर परमनंट नोकरीचे स्थायी स्वरूपाची नोकरी देऊ अशी आश्वासन आणि लेखी करारसुद्धा आमचे झालेले आहे. दोन हजार बारामध्ये आम्ही एकशे तीन कामगार इथे रुजू झालो. रुजू झाल्यानंतर दोन ते तीन वर्ष आम्हाला काम आम्ही रे रेग्युलर करत होतो. दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा या कालावधीमध्ये आम्ही तीन वर्ष बिनपगारी काम केले. त्यानंतर कंपनीने कुठलीही पूर्वसूचना न देता आम्हा सगळ्या कामगारांना गेट बंद करून बाहेर केले. त्यानंतर आमचा पी एफ वगैरे सगळ्या गोष्टी पूर्ववत न करता किंवा त्या त्याच्या ज्या डॉक्युमेंटरी आहे ते क्लिअर न करता ते सगळं पेंडिंगमध्ये ठेवलं आहे. आणि आता तीन वर्ष झाले कंपनीने मेंटेनन्सच्या नावावर काम चालू केलं आहे आणि आम्ही त्यांना वारंवार निवेदन करत आहोत की आम्हाला पूर्ववत कामावर घ्यावे, तरी कंपनी वारंवार आम्हाला टाळाटाळ करत आहे आणि काही ना काही बहाणे करत आहे. त्यामुळे आम्हाला आज हे आंदोलन करावं लागले. आता हे आंदोलन जोपर्यंत आम्हाला हे लोक किंवा कंपनी कामावर पूर्ववत घेणार नाही हे आंदोलन असेच चालू राहील.